नमस्कार, मी रवींद्र तायडे पाटील. तुम्ही पाहताय AGRO ATM. आज आपण अत्यंत कमी कालावधीत येणारी, कमी खर्चात येणारी आणि कमी मेहनतीत येणारी बाजरी याविषयी चर्चा करू. आपण पंचगंगा बाजरी याविषयी या व्हिडिओमध्ये चर्चा करत आहोत. ह्या बाजरीचं वैशिष्ट्य असं आहे की ही अत्यंत कमी दिवसात येणारी बाजरी आहे. सत्तर दिवसात ही बाजरी काढायला येते. हिचा जर उंचीचा विचार केला तर चार ते साडेचार फूट आपल्याला छातीला छाती किंवा गळ्यापर्यंत या बाजरीची हाईट आहे, साधारण भाषेत सांगायचं झालं तर. आणि कमी दिवसात आल्यामुळं साहजिक आपलं मेहनत आहे जी पाणी भरणं असेल, इतरही काही कामं असतील, ती कमी दिवसात आल्यामुळं आपल्याला एक चांगलं कमी पाण्यात आणि कमी मेहनतीत येणारं पीक जरी म्हटलं तर बाजरी पीक आहे. एक सत्तर ते पंच्याहत्तर दिवस म्हणलं तर एक अडीच महिन्यामध्ये ही बाजरी आपल्याला काढायला येते. आणि उन्हाळ्यामध्ये या बाजरीचं प्रमुख वैशिष्ट्य असं आहे, हिची वाढ कमी होत असल्यामुळं उन्हाळ्यात वा अवकाळी वारा, वावधन किंवा वाळवट अशा प्रकारापासून ही बाजरी पडत नाही आणि ते आपल्याला मेहनतीमध्ये सोंगायला काढायला आपल्याला बेजार करत नाही. त्याच्यामुळे ही बाजरी एक उन्हाळ्या बाजरी म्हणून आपण एक या जातीला निवडू शकतो. एक चांगली जात या जा बाजरीची आहे. उन्हाळा म्हणलं तर सहजच प्रश्न येतो पाण्याचा. तर ही कमीत पाण्याने प कमी दिवसात निघाल्यामुळं, ही कमी पाण्यात निघणारी जात असल्यामुळं सहजच शेतकरी या बाजरीला पसंती देतो. उत्पन्नाला ही ही बाजरी चांगल्या प्रकारची आहे. एक मध्यम प्रकारचं उत्पन्न या बाजरीपासून आपल्याला मिळतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज इथंच थांबतो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, राम राम.